नमस्कार, मी अर्चना, घरच्या स्वाद यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. कचोरी, दही भल्ले तुम्ही बराच वेळा खाल्ले असेल बाहेर गेल्यानंतर, पण त्याच्यावर चिंचेची आंबट गोड चटणी कशी बनवायची ती आज होममेड आपण घरी बघतोय. तर चला तर पटकन वेळ न घालवता आपण आज रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी chinch 50 ग्रॅम घेतलेली आहे. आता चिंचेमध्ये दोन प्रकार असतात. इथे एक काळ्या कलरची chinch मी वापरलेली आहे आणि थोडीशी ब्राऊन कलरमध्ये सुद्धा chinch असते. आपल्याला शक्यतो chinchechichutney बनवताना काळी chinch घ्यायची, ही टेस्टला गोड असते. आता यामध्येच 2 ग्लास पाणी मी गरम केलेलं होतं. पाणी चांगलं उकळलेलं पाणी आपल्याला घ्यायचं आणि मग यामध्ये टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. असं केल्याने जी chinch भिजण्याची प्रोसेस आहे ती पटकन होते. तुम्ही या चिंचेला 1 तास भिजायला ठेवलं तरीही चालेल. ही chinch मी आता 20 मिनिटं भिजायला ठेवणार आहे. जोपर्यंत chinch भिजते तोपर्यंत आपण एक मसाला बनवून घ्यायचा आहे. आता इथे मी एका बाउलमध्ये 2 टीस्पून जिरे घेतले, 2 टीस्पून धणे आणि 1 टीस्पून बडीशोप. तुम्ही 2 टीस्पूनसुद्धा बडीशोप ॲड करू शकताय टेस्टनुसार. आता हे आपल्याला मिक्सरला वाटून अशा पद्धतीनं अगदी अबडदोबड आपल्याला वाटून घ्यायचे, जास्त पावडर करायची नाही. 20 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकताय chinch भिजलेली आहे. आता भिजली की नाही कशी ओळखायची, आपल्याला फिंगरवर थोडीशी दाबून बघायची. अशा पद्धतीनं भिजली पाहिजे पूर्णतः. जर तुमची chinch व्यवस्थित भिजली नसेल तर आणखी एक 10 मिनिटं भिजू द्यायची, म्हणजे जो पल्प आहे तो चांगला निघतो. आता यामध्ये चिंचुके असतात ते पूर्णपणे काढून घ्यायचे, नाही तर ती कचकच दाताखाली लागते. पूर्णपणे आपल्याला चिंचुके काढून घ्यायचे आणि ही पूर्ण chinch मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायची. तुम्ही पाहू शकताय मस्त अशी थिक प्युरी तयार झालेली आहे. आता एका चाळणीवर आपल्याला हा जो पल्प आहे तो काढून घ्यायचा, म्हणजे जे चिंचेमध्ये धागे असतात, काड्या असतात किंवा जे चिंचामधले एखादे मोठे कण खरबडीत असतात ते रिमूव्ह होतात. आणि जर आवश्यक वाटलंच तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. मिक्सर बाहेरच्या भांड्यामध्येच मी इथं अर्धा कप पाणी टाकून परत एकदा धुवून घ्यायचं. आपल्याला हा सगळा पल्प काढून घ्यायचा आहे आणि पटकन निघतो, काही एवढं वेळ लागत नाही आणि मस्त असा आपला पल्प तयार होतो. तुम्ही पाहू शकताय काळी chinch वापरल्याने चिंचेचा जो पल्प आहे तो कलर किती खूप सुरेख आलाय, अगदी चॉकलेट दिसतंय, जसं आपण चॉकलेट मेल्ट केल्यानंतर होतं त्या पद्धतीचं. आणि अशी स्मूथ अशी आपली पल्प चिंचेचा तयार झालेला आहे. आता आपण chinchechichutney करायला घेऊयात. आता इथे मी 1 टेबलस्पून तेल घेतलेलं होतं, त्यामध्येच 1 टीस्पून जिरे टाकायची.
अर्धा टीस्पून हिंग टाकलेला आहे आणि त्यामध्ये आपण जो वाटण केलेलं होतं धणे, बडीशोप आणि जिरी हे मिक्सरला वाटलेलं होतं, फक्त एक अर्धा सेकंदमध्ये फिरवून घ्यायचं. आता तेल गरम झालं होतं त्यामुळे जर जास्त तेल गरम झालं तर गॅसची फ्लेम बंद करा. आणि इथे मी 1 टीस्पून ते 1.5 टीस्पून मी लाल मिरची पावडर टाकलेली होती. आता तुम्ही तुमच्या टेस्टनुसार लाल मिरची पावडर टाकायची आहे. आता होममेड बनवते म्हटल्यावर आपण टेस्टनुसार सगळे मसाले ॲड करू शकतो. आणि मग त्यामध्येच आता जो चिंचेचा पल्प होता तो टाकून घ्यायचा. तुम्हाला वाटलंच की तुमचा जो पल्प आहे तो अगदी थिक असेल तर अर्धा कप किंवा 1 कप पाणी तुम्ही ॲड करू शकता. आता मी इथे अर्धा कप पाणी पुन्हा एकदा टाकलेलं होतं. आता यामध्येच आता चिंचेचा पल्प मी 50 ग्रॅम म्हणजे चिंच जो आहे ती 50 ग्रॅम घेतलेली होती, त्यामुळे मी इथं अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. वजनी ग्रॅम म्हटलं की 500 ग्रॅम आहे. तुम्ही टेस्टनुसार तुमच्या गोडाच्या टेस्टनुसार इथे तुम्ही गूळ ॲड करू शकताय. आता इथे चवीप्रमाणे मीठ म्हणजेच मी इथे अर्धा टीस्पून मीठ टाकलेलं आहे, 1 टीस्पून काळं मीठ टाकलेलं आहे. काळं मीठ तुम्ही या चटणीमध्ये नक्की टाका, त्याची टेस्ट खूप सुरेख लागते. मीडियम गॅसवर आपल्याला हा जो गूळ आहे तो पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. गूळ हलवताना आपल्याला सतत हलवायचा आहे, त्यामुळे जो पल्प आहे तो कढईला खाली चिटकणार नाही. आणि तुम्ही पाहू शकताय जो आपण चिंच काळी वापरल्याने कलर खूप सुरेख आलेला आहे. आणि कमी गॅसवर आपल्याला 20 ते 25 मिनिटं हा जो पल्प आहे तो शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे याची जी टेस्ट आहे ती खूप सुरेख आहे. या पल्पला व्यवस्थित शिजवणं खूप इम्पॉर्टंट असतं. आता तुम्ही पाहू शकता मी पळीला तुम्हाला चेक करून दाखवले, अशा पद्धतीचा हा पल्प तयार झालेला पाहिजे. आणि हा जो पल्प आहे ना थंड झाल्यानंतर आणखी थिक होतो. आता मी हा पल्प ना 15 मिनिटं शिजवून घेतला आहे. तुमचं जर पाणी जास्त असेल पल्पमध्ये तर शिजायला टाईम लागतो. आता मी हा जो पल्प आहे तो थंड करण्याकरिता ठेवणार आहे. तुम्ही फॅनखाली किंवा रूम टेम्परेचरमध्ये सुद्धा ठेवू शकताय. आणि तुम्ही पाहू शकताय थंड झाल्यानंतर परफेक्ट एकदम कन्सिस्टन्सी आलेली आहे. तुम्ही या चटणीला जे चिंचेची आंबट गोड चटणी आहे ती तुम्ही कचोरी किंवा दही भल्ले, पाणीपुरी कशासोबतसुद्धा खायला एकदम परफेक्ट हलवाई अशा पद्धतीनेच करतात. अजिबात कलरचा वापर किंवा कॉर्नफ्लोअरचा वापर कशाचासुद्धा करायचा नाही. तुम्ही फक्त एक शिजवायचं थोडीशी मेहनत घ्यायची. पटकन आपल्याला चिंचचे जे आपण सॉस बनवतो किंवा जे गूळ टाकल्यानंतर पटकन गॅस बंद करायचं नाही, थोडंसं 10 ते 15 मिनिटं शिजू द्या आणि मग गॅस बंद करा. आणि अशा पद्धतीनं आपली चिंचेची आंबट गोड चटणी मस्त अशी तुम्ही कचोरी, दही भल्ले, पाणीपुरी कशासोबतसुद्धा खा. आणि हा video आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.